श्रोते हो नमस्कार. Aisi Akshare Rashike या कार्यक्रमामध्ये ऐकूया डॉक्टर संगीता गोडबोले यांचा ललितबंध. आजचा विषय आहे चित्राची जन्मवेळा.
पांढरा शुभ्र कॅनव्हास स्टँडवर आरूढ झाला. त्यालाही माहीत नव्हतं आज आपल्या देही काय उमटणार, कुठल्या रंगाचा शिडकावा होणार, कुठले पसरत जाणार. पहाट क्षितिजावर सहज पसरत जाणारे हलके हलके रंग की आणखी काही. इतक्यात चित्रकाराची आवडती अक्षरं उमटत चालली, ज्यांना तो चित्रच समजत आला अगदी त्याच्या लहानपणापासून. त्याचं ऊर्जास्त्र अक्षरांच्या दिशेनं प्रवास करू लागलेलं. मनात अनंत रंगांची उधळण आणि सुरू झालेली त्यांची आर्जव. आज मी येऊ? चित्रकाराचं गालातल्या गालात हलकसं स्मित. थोडासा हिरवा, टील ब्लू, केशर पिवळा, लालसर रंगांची वर्णी पहिल्यांदा लागण्याची चिन्ह रंगांनीही ओळखली होती. चित्रकारानं इतर रंगांनाही म्हटलं बहुधा, तुम्हालाही हिरमुसण्याचं कारण नाही. अरे इतकी घाई कशाला? तुमच्या प्रवेशाची योग्य वेळ आली की घेईन ना मी तुम्हालाही कवेत. एक एक अक्षर लुप्त होत चाललं, रंगाच्या मिठीत सुखावत. मिटून विरघळून जाण्याचा अपरिमित आनंद त्यांना शब्दात मांडता येईना. आता जांभळा, पिवळा, पोपटी, तांबूस सगळेच हळूहळू सामील होऊ लागले, एकमेकांच्या हाती हात देऊन. मन प्रसन्न करणारं चित्र साकार होत चाललंय. अक्षरं विरघळत जाऊन आता फक्त रंगांचं साम्राज्य पसरत चाललंय. आता चित्रकारही अनोख्या धुंदीत, फक्त चित्र आणि तो त्यांच्या अनोख्या विश्वात, समाधी अवस्थेत. एका क्षणी दूर जाऊन आपलीच कलाकृती पाहताना चित्राची हाक त्याच्या कानावर येते. थांब ना थोडासा, नको ना सोडून जाऊ, मलाही आवडतंय रे हे सारं, तुझे हळूवार स्पर्श. तो पुन्हा हसतो. आज थांबूया इथंच. उद्याची प्रतीक्षाही तितकीच सुखद असेल. येईन उद्या, पुन्हा नक्की येईन, नव्या ऊर्जेसह, नव्या कल्पना घेऊन. चित्रकर्ता स्वस्थ, इतक्या वर्षांच्या रियाजाने किंवा जे होईल ते उत्तमच या आत्मविश्वासाने. ते बिनसहीचं चित्र मात्र अस्वस्थ. जगातलं माझं पहिलं पाऊल कधी पडेल, कसं पडेल? माणसाच्या गर्भाला 9 महिन्यांची सुरक्षिततेची निश्चिती. माझा हा कालावधी किती बरं असेल? रंगांचा आपापसात कुठेचा संवाद ऐकू येतोय. निळा रंग अथांगाचा, शांततेचा नेहमीच बाजी मारतो. पण एखादा लाल टिपकाही भाव खाऊन जातो हं. हिरव्या रंगाचा डौल तर वेगळाच. आपल्याला म्हणजे अमूर्त चित्रांना खूप काही बोलायचं असतं, पण आमची भाषा समजून घ्यायचा प्रयत्नच फार कमी लोक करतात. असो, आपण आपलं व्यक्त होत राहायचं. कधी ना कधी कळेलच की आपली ही परिभाषा.
पण त्यात ही अक्षरशैली म्हणजे अगदी नव्याची नवलाईच. त्यातून काय काय निष्पन्न होईल ते मात्र त्या चित्रकाराला आणि परमेश्वरालाच ठाऊक. चित्रकार भारी खुश. नवसर्जनाची अपरिमित आनंद यात्रा. तिचा आनंद उपभोगताना त्याच्या कल्पनेला आणि संकल्पनेला नवे धुमारे फुटताहेत आणि चित्र चित्र उद्याची वाट बघते आणि चित्रकाराच्या लफ्फेदार सहीचीही.
चित्राची जन्मवेळा. डॉक्टर संगीता गोडबोले यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला Aisi Akshare Rashike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.